दिनांक 24 सप्टेंबर मंगळवार सकाळी 10 वाजता दोडामार्ग शहर चौक ते तहसीलदार कार्यालय अशा प्रकारचा एक भव्य जन आंदोलन सासोली ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुकावासी यांच्या वतीनं शिवसेना उबाठा गट असेल, महाविकास आघाडीचे सर्व शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, राहुल गांधींची काँग्रेस, आप पक्षाचे त्या ठिकाणी आप पार्टी, आम आदमीची असे अनेक पक्ष संघटना ही त्या ठिकाणी या सगळ्या आंदोलनाला सपोर्ट त्या ठिकाणी करते. अनेक या दोडामार्ग तालुक्यातल्या ग्रामस्थांचा, प्रतिष्ठित व्यक्तींचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये मिळालेला आहे. तिलारी संघर्ष समिती असेल, त्याचप्रमाणे बाळ एकनाथ नाडकर्णी यांचा सुद्धा समर्थन या सगळ्या याला मिळालेलं आहे. युवा सेनेचं समर्थन मिळालेलं आहे, सर्व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं समर्थन मिळालेलं आहे. आणि या दोडामार्ग तालुक्यातील जनता असेल, सासोलीतील ग्रामस्थ असतील आणि सिंधुदुर्ग जिल्हावासी असतील, ते सगळे कार्यकर्ते आहेत, ज्यांना हा विषय समजलेला, ज्यांना हा अन्याय समजलेला आहे, या अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी हे सगळे त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत. खरं तर शासनाला आमच्या ज्या काय मागण्या आहेत, प्रमुख ज्या मागण्या आहेत, या मागण्या संदर्भामध्ये एक निवेदन जिल्हाधिकारी स्तरावर दिलेलं आहे. उद्याच्या मोर्चामध्ये ज्यावेळी या आंदोलनामध्ये जेव्हा आम्ही सगळेच एकत्रपणे जाणार आहोत, त्यावेळी इथल्या तहसीलदारांना, इथल्या प्रांतांना सुद्धा अशा प्रकारचं एक निवेदन हे त्या ठिकाणी देणार आहोत. खरं तर हा हे आंदोलन लोकशाही मार्गाने आहे आणि खरं तर हा एक दोडामार्ग तालुक्याचा आणि सासोली ग्रामस्थांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आहे. खरं तर ही जी काय लूट शेतकऱ्यांच्या जमिनीची, हे म्हणजे शेतकऱ्यांचे हक्क अबाधित असताना त्यांना त्यांच्या जमिनी हडप करून जे काही बेदखल करायचा प्रयत्न हा the origin कंपनीने या जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे, धन्य दांडगे यांनी केलेला आहे आणि त्याचा त्रास इथल्या जनतेला होतो. लोकांच्या, ग्रामस्थांचे हक्कच हे त्या ठिकाणी काढून घेतलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टीला कशी काय त्या ठिकाणी मदत झाली? सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे, अकृषिक जी सनद आहे बेकायदेशीर, त्या कसा त्यांना देण्यात आल्या? एवढ्या मोठ्या प्रमाणात हजारो झाडांची कत्तल या वन विभागाच्या अधिकारी त्यावेळी झोपले होते का? आणि नाममात्र दंड, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. या भागामध्ये भूमी अभिलेख असेल, ग्रामपंचायत असेल, इथला वन विभाग असतील, पोलीस असेल, महसूल असेल, दुय्यम निबंधक असेल, हे सगळे या सगळ्यांचं एक संगनमत करून हा सगळा गैरव्यवहार या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या गैरव्यवहाराच्या बद्दलचा आवाज हा आम्ही त्या ठिकाणी उठवणार. रस्त्यावर येऊन संघर्ष हा त्या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि आम्हाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे होता. गेल्या 17 महिन्यापूर्वी ज्यावेळी या सगळ्या ग्रामस्थांनी दोडामार्ग तालुक्याला उपोषण केलं, त्यावेळी तिथले तहसीलदार तत्कालीन अरुण खानोलकर हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पहिल्या आमच्या 3 मागण्या मंजूर केल्या. मी बेकायदेशीर जी आक्रोशित जी सनद दिलेली आहे ती सनद मी तातडीने रद्द करतो. इथं जे काही अनधिकृत बांधकाम परवानगीशिवाय झालेलं आहे ते बांधकाम मी तोडतो आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी ॲक्शन घेतो हे सांगितलेलं होतं. आज राखीव वनक्षेत्रामध्ये इतर वनामध्ये त्या ठिकाणी झाडांची अक्षरशः कत्तल त्या ठिकाणी होते आणि कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना, कुठल्याही खात्याची परवानगी नसताना सगळं खोटं काम या ओरिजिन कंपनीनं या संपूर्ण या दोडामार्ग तालुक्यामध्ये आणि या सासोली गावामध्ये केलेला आहे. याचा करावा तेवढा निषेध हा कमी आहे आणि म्हणून उद्याच्या सगळ्या जनतेला, जिल्हावासियांना, दोडामार्ग तालुकावासियांना, सासोली ग्रामस्थांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या सगळ्या जन आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि ते त्याच ठिकाणी त्या आंदोलनातनं रस्त्यावर जेव्हा आपण उतरू, रस्त्यावर जेव्हा जनतेची ताकद दिसेल त्यावेळी या सरकारला या ठिकाणी निर्णय हा त्या ठिकाणी योग्य निर्णय घ्यावा लागेल आणि आमची लढाई ही त्या ठिकाणी कायम त्या ठिकाणी राहणार आहे. नुसती उद्याचा मोर्चा झाला, जन आंदोलन झालं म्हणजे आमची लढाई संपलेली नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यांचे हक्क मिळत नाही, तोपर्यंत ही आमची लढाई चालू राहणार.
नाव मनोज रामचंद्र गवस, राहणार सासोली ग्रामस्थ. आपण हा पाठीमागचा डोंगर जो बघताय हा डोंगर वास्तविक हा आमचा गाव सामायिक डोंगर आहे. 350-400 लोकांची ह्या ह्याच्यामध्ये जमिनी आहे आणि हा सातबारा एक आहे, नकाशा एक आहे आणि सर्व ग्रामस्थ आम्ही आजपर्यंत एकोप्याने या ठिकाणी या जमिनीचा उपभोग सर्व लोक घेत होते. काही लोकांचे काजू आहेत, उत्पन्नाचे साधनं आहेत, अनेक जंगली झाडं त्यांनी सांभाळून ठेवली आहेत एवढी वर्ष. आणि हा डोंगर परिसर काही लोकांनी, आमच्याच लोकांनी, काही लोकांनी कंपनीला आपला शेअर विकला, पण कंपनीने ह्या शेअर विकल्यानंतर ते वास्तविक त्यांनी आपला शेअर फोडून घ्यायला हवा होता, कारण ही सामायिक जमीन होती. त्यांना जर काही डेव्हलपमेंट करायचं होतं तर त्यांनी ते त्या पद्धतीने करायला पाहिजे होतं, पण वास्तविक त्यांनी तसं न करता ह्या जमिनीचा अकृषिक सनद घेतली. वास्तविक हा लढा त्या दिवसापासूनच सुरू झाला ज्यावेळी ह्या जमिनी NA झाल्या. वास्तविक त्यावेळी तत्कालीन तहसीलदार खानोलकर जे होते त्यांनी याला NAला संमती दिली आणि त्यामध्ये ज्यावेळी आम्ही NAचे डॉक्युमेंट मागवले आणि त्याचे उपोषण केलं, सगळ्यात पहिलं उपोषण ज्यावेळी संदेश पारकर साहेब त्या ठिकाणी उपोषणाला आले होते आणि त्यावेळी ते उपोषण झालं, त्यावेळी त्यांनी आम्हाला जे डॉक्युमेंट दिलं त्या डॉक्युमेंटमध्ये अनेक कागद जे आहेत ते बोगस कागद त्या ठिकाणी लावण्यात आले होते. जशा पद्धतीने ग्रामपंचायतचा एक दाखला तिला जोडलेला आला होता, ज्यामध्ये ग्रामपंचायत दाखल्यामध्ये जावक क्रमांक टाकला होता ग्रामपंचायतचा, पण आम्ही ज्यावेळी ग्रामपंचायतमध्ये चौकशी केली त्यावेळी जावक क्रमांक वेगळा होता. जावक क्रमांकावरती त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तो जावक क्रमांक काढला होता, पण त्यांनी तो दाखला आपल्या NAच्या कागदसाठी लावला. मंडळ अधिकारी राजन विठ्ठल गवस यांनी या ठिकाणी पंचायत्या घातल्या जंगलामध्ये जाऊन, पूर्ण पंचायत्या टायपिंग केलेल्या पंचायत्या आहेत आणि ज्या सह्या घेतल्या गेल्या आहेत पंचांच्या, ते पंच काही गोव्यातील आहेत, काही सासोलीवासीही नाही, मणेरी दोडामार्ग येथले आहेत. एकतर पंच तिथला सेतू चालवणारा कोरगावकर म्हणून आहे, तो स्वतः त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी करतोय, मग त्यांनी तिथे सही केलेली आहे. मग अशा पद्धतीने एकतर कागदांची अपूर्तता, ग्रामपंचायतची NOC सुद्धा त्यामध्ये जोडलेली नाही आहे, असे अनेक कागद अपुरे असताना सुद्धा त्यांना सनद दिली गेली. आणि आम्ही हे म्हणण्यापेक्षा आम्ही शेतकरी आहे त्याला विरोध करतोय, पण वास्तविक त्यांचा नायब तहसीलदार त्या ठिकाणी जे होते, नायब तहसीलदार, त्यांनी त्या ठिकाणी टिपण्याच टाकलेले आहेत की याच्यामध्ये ह्या ह्या कागदपत्रांची अपूर्तता आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायतची NOC नाही आहे, आरोग्य खात्याचा दाखला नाही आहे, त्यानंतर डेव्हलपमेंटचं जो आपल्याला त्यांना नकाशा जो लागतो टाउन प्लॅनिंगचा तो नाही, असे अनेक कागद नाही आहे. असं असताना आपल्याला सनद देता येणार नाही असं सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे. सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सनद दिली गेली आणि त्यानंतर त्यांनी यामध्ये बाउन्सर वगैरे आणून या ठिकाणी बळजबरीने झाडं तोडणं, आम्ही झाडं तोडणं म्हणण्यापेक्षा आपल्याला माहिती असेल की वन खात्याने स्वीकारलेलं आहे की या ठिकाणी 6000 झाडांची कत्तल केलेली आहे आणि या अगोदर या ठिकाणी त्यांना दंड आकारला होता, कमी झाडं तोडली म्हणून 30 की 35 हजाराचा दंड आकारला होता. पण आज त्या ठिकाणी 35,000 दंड आकारल्यानंतर वन विभाग झोपून राहिला, कुठचीही त्यांनी कारवाई केली नाही किंवा दखल या ठिकाणी राहिली. त्यांचे फॉरेस्ट गार्ड म्हणा किंवा वन विभाग यांनी तिथं दखल न घेतल्यामुळे त्यांची एवढी त्यांची हे झाली, बळजबरी झाली की त्यांनी 6000 झाडांची कत्तल त्या ठिकाणी केली. आम्ही 6000 झाडं म्हणतोय, त्याचबरोबर त्यांनी 600 ते 700 मीटर ते राखीव जंगलामध्ये मशिनीच्या सहाय्याने गेलेले आहेत, हे सुद्धा वन विभागाने मान्य केलेलं आहे. 20 लाखाचा दंड आकारलेला आहे, तो दंडसुद्धा भरलेला गेला नाही आहे. म्हणजे या असा प्रकारे आमच्यावरती अन्याय होत आहे आणि याच प्रक्रिया याच्यासाठी अनेक राज्यकर्त्यांनी किंवा जे हे आहेत पक्ष आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आजपर्यंत अनेक लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. न्यायालयीन बाजू जर म्हणायची झाली तर मी मुद्दामून या ठिकाणी म्हणेन की न्यायालयीन बाजूमध्ये ॲडव्होकेट निरोडेकर साहेब यांनी आम्हाला खूप मदत सहकार्य केलं. या जो समोर जो प्रोजेक्ट दिसतोय त्या प्रोजेक्टला त्यांनी NA मिळवून स्टे मिळवून दिला या विरोधात आणि त्यांनी खूप सहकार्य त्यांचं आम्हाला लाभलेलं आहे. अशा पद्धतीने कुठची अपेक्षा आमच्याकडे न ठेवता त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. असे दृश्य आणि अदृश्य स्वरूपात अनेक हात आमच्या पाठीशी आहेत. त्याचंच प्रतीक म्हणून एक संदेश पारकर साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्याचं ज्यावेळी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स, आम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं की ते आंदोलन अशा प्रकारे करणार आहेत. त्याचं एक आता आज आम्ही या ठिकाणी एक कार्यालयाचं ओपनिंग या ठिकाणी करीत आहोत, ज्या कार्यालयामध्ये सासोली दोडामार्गवासी आणि सासोली ग्रामस्थ यांची एक संघर्ष समिती या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये सासोली वाचवा, लोकांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी उतरणार आहोत. आणि हा संघर्ष जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आमचे सातबारा आमचे नकाशे वेगळे होत नाहीत, त्यांचे सातबारा त्यांचे नकाशे वेगळे होत जोपर्यंत धडेवाटप होत नाही आणि त्यांची जागा कुठची आणि आमची जागा कुठची होत जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही होत. आम्हाला सर्व लोकांना आम्हाला न्यायाची गरज आहे आणि मायबाप सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे.